तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील वडगावगड येथे बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. बाळशास्त्री जांभेकर यांच्या कार्यामुळे मराठी पत्रकारितेचा पाया रचला गेला. त्यांनी 6 जानेवारी 1832 रोजी दर्पण हे पहिले मराठी वृत्तपत्र सुरू केले होते. त्यांच्या या कार्याचे महत्त्व आणि ओळख व्हावी या उद्देशाने दरवर्षीच 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात येतो. वडगावगड येथे आयोजित पत्रकार दिनाच्या निमित्ताने MCN news चॅनलचे प्रतिनिधी ओम उन्हाळे उपस्थित होते. शाळेच्या शिक्षकांनी MCN news चॅनलचे आभार व्यक्त केले आणि त्यांच्या सहयोगाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. पत्रकार दिनाच्या निमित्ताने शाळेच्या विद्यार्थ्यांना पत्रकारांच्या कार्याचे महत्त्व जाणून घेण्याची संधी मिळाली. पत्रकार समाजातील विविध मुद्द्यांवर प्रकाश टाकतात आणि सत्याची बाजू मांडतात. त्यांचे कार्य समाजाच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. या सत्कार समारंभ प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक विजय अवचार, शिक्षक किशोर बोदडे, गोपाल घाटे, विठ्ठल वाघमारे, प्रल्हाद हिस्सल, नितीन डकले, कुमारी गोकुळा खुमकर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य संजय ठाकूर व स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, वडगावगड.
आज किती तारीख आहे? 6. आता परिपाठात आपण आज दर्पण हे एक पेपर आहे आपला, दैनिक वर्तमानपत्र असते की नाही? तुम्हाला कोणतं माहित आहे? देशोन्नती, लोकमत पेपर माहित आहे तुम्हाला? सकाळ आहे ना, लोकमत समाचार, हितवाद असे पुष्कळ पेपर असतात आणि त्यात बातम्या येत असतात. तर या बातम्या कोण लिहित असते? वार्ताहर. कोण लिहित असतात? वार्ताहर. आपल्या गावातले लिहितात, जळगावचे लिहितात, आसलगाव, पिंपळगाव, खामगाव, नांदुरा असे वेगवेगळे. आणि मग सगळ्या बातम्यांनी तो काय होते, पेपर पूर्ण भरून जाते. आणि मग सगळ्या दुसऱ्या दिवशी पेपर आला की आपल्याला माहिती होते, बरोबर आहे की नाही? वेगवेगळ्या गावचे, या गावाला ऍक्सिडेंट झाला आहे की नाही, या गावच्या विद्यार्थ्याचा पहिला नंबर आला, अशा विविध बातम्या माहिती होतात. त्याचप्रमाणे टीव्हीवर सुद्धा बातम्या येत असतात, माहित आहे? हा, तर आज पहा, मराठी वृत्तपत्र पहिलं ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू झालं. कोणतं? दर्पण. आणि त्यांचे म्हणजे मालकीचा पेपर होता बाळशास्त्री जांभेकर यांचा. कोणता? बाळशास्त्री जांभेकर. त्यांचा आज जन्मदिवस आणि ते त्या पेपरचे म्हणजे बातम्या वगैरे लिहिणारे मालकही होते, बातम्याही लिहित. तर त्यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्त मग जे सर्व पत्रकार बांधव आहेत त्यांचा आज आपण सत्कार आपल्या शाळेच्या वतीनं घेत आहोत. तर त्यात आपल्या वर्ग हा, वर्ग तिसरीच्या वतीने आपल्या गावचे MCN हे बातमी चॅनल आहे, माहिती आहे तुम्हाला? कोण पाहते MCN बातमी पाहिलेली आहे की तुम्ही? हा, तर ठीक आहे. तर ओम भाऊ उन्हाळे आपल्या गावचे MCN न्यूजचे वार्ताहर आहेत. ह्या बातम्या आपल्या शाळेच्या गावातल्या विविध बातम्या आहे त्या चॅनलला देत असतात आणि मग इतर लोकांना आपल्या गावाबद्दल, आपल्या शाळेबद्दल, तुमच्याबद्दल माहिती होते. तर आपण आज मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने ओम भाऊ उन्हाळे यांचा तिसरीचे वर्ग शिक्षक श्री घाटे सर्व सर्व विद्यार्थी यांच्या वतीने आपण पुष्पगुच्छ देऊन सत्कार करणार आहोत. तर ओम भाऊ उन्हाळे, त्याचप्रमाणे राठोड भाऊ, मी यांना विनंती करतो की आमचा तिसऱ्या वर्गातर्फे सत्कार स्वीकारावा.